ये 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 मी पाकड पाकड पकड.
हा बाप्पा.
मानू इथं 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 बघ, इथं ये.
मोबाईल मोबाईल घे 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 मोबाईल घे.
इथं जय कर, जय कर, जय कर, जय कर, जय करा, जय बाप्पा करा, जय बाप्पा, जय बाप्पा करा. उभारून जा की बसून. श्रुतिका त्याला घेऊन जायचं. मी इकडच्या साईडला उभार की दरवाजाचं. मग मी तू पण तिच्या शेजारी. ए भैया नको येऊ रे. हात काढ, हात काढ.
गोटा म्हशांनी भरून गेला. ब्राह्मणाने त्याचं दूध काढलं. दुसऱ्या दिवशी खीर केली. संध्याकाळ झाली तशी म्हातारी म्हणाली, मुला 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 मुला, आता पोचती कर. ब्राह्मण म्हणू लागला, आजी आजी, तुमच्या कृपेने मला सगळं प्राप्त झालं. आता तुम्हाला पोचत्या कशा करू? तुम्ही गेलात म्हणजे हे सगळं नाही. असंच वाढावं असा काही उपाय सांगा. गौरीनं सांगितलं, तुला येताना वाळू देईन, ती साऱ्या घरभर टाक, हांड्यावर टाक, मडक्यावर टाक, पेटीत टाक, गोट्यात टाक. असं केलं म्हणजे कधी कमी होणार नाही. ब्राह्मणानं बर म्हटलं. भाद्रपदच्या महिन्यात तळ्याच्या पाळी जावं, दोन खडे घरी आणावे, ऊन पाण्याने चोर म्हणून त्याची स्थापना करावी, त्याची पूजा करावी. दुसऱ्या दिवशी घावण गोड, तिसरे दिवशी
ती अशी आली एक
जेवू घालावं. संध्याकाळी हळदी कुंकू, त्याला अक्षय सुख मिळेल, सतत संतती संपत्ती मिळेल. ही साता उत्तराची कहाणी पाचव्या उत्तर सुख संपूर्ण. यू छोटी आहे.
चेष्टा करूची ती मोठी आहे का? वाचणार का अजून?
नाही, राहू दे बस.
खूप मोठी होती होती. सागर.
पाच झाले, राहू द्या आणि एखादा घ्यायला लावा कोणाला तर.
ती यायला देखील.
जाऊ द्या. मग घ्यायचं नसतं का? घेते की थोड्या थोड्या सगळे घ्या.
मग काय हा डबल.
5 जणी होते. हा,
जेवढ्या गाठी मारतील तेवढा चांगला.
ही चालू चालू.
कमीत कमी 16 तर मारायला पाहिजे.
हा,
ही आरती गणपतीची आणि लक्ष्मीची ना?
हा, लक्ष्मी गणपती.
पायात मुंग्या यायला लागल्या.
अजून दिवस आहे रावायचं, म्हणून तर काय नाही.
मग काय.
या इकडं सारखा समोर पुढे.
एक रेणुका दे की.
बसा की, बसवून घ्या. हा, बसवून
हे पाहिजे का अजून?
पाना
नको. बघा इकडे.
मेजू द्या का घेऊ दे?
हा,
मेजू द्या का असंच घेऊ?
मोजा की, मोजून घ्या.
जे कर पिल्लू.
घ्या घ्या.
वेगवेगळं ठेवायचं असतं ना.
काय
म्हणजे दोरे.
नाही, एकाच ठिकाणी ठेवायचं.
मग मोजताय कशाला?
हा,
राहू दे चल. मोजू नका. आता घेतलं तेवढं ठेवायचे. एक ठिकाणी म्हणजे मोजायचे नाही.
एकाच ठिकाणी ठेवायचं, दोन ठिकाणी नाही.
सावकाश ठेवा.
हळूहळू घ्या.
काय मागता?
सौभाग्य, धन दौलत, आरोग्य,
काय मागता? काय मागता?
धनार आयुष्य,
हा, अजून काय मागता?
सौभाग्य,
कोणाचं?
कोरोनामुक्ती. चंदनाची सगळी अंग अंग जाळी. सुनील कुमाराचं नाव घेते महालक्ष्मीच्या दोरे घ्यायच्या वेळी.
तिला माहिती आहे ना, बघते का तसं नाही लोकांना दिसतेच की कोण काय करतं आणि कोण काय करत. आणि ते लक्ष्मीबाईला माहिती. खरोखर ना घ्या सुद्धा नाही म्हणत नाही.
पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाहे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लक्ष्मीबाई हो आदिमाया, वंदे विष्णू पावे गरुडावरून या लवलाई, भक्ता पावन व्हावे लक्ष्मीबाई हो. सुवर्ण पावली विरवली लक्ष्मीबाई आली प्रभादिकाची, पाहणी रवी किरण उगवली लक्ष्मीबाई हो. आदिमाई विष्णू वंदे पावे गरुडावरून या लवलाई, भक्ता पावन व्हावे लक्ष्मीबाई हो. तुला दिसेना कमाई पडदे खलोखनी 16 समया, लावणी प्रकाश त्रिभुवनी लक्ष्मीबाई हो. आदिमाये वंदे विष्णू पावे गरुडावरोनिया लवलाई भक्ता पावन व्हावे लक्ष्मीबाई हो. मुद्रा आपली राशी फुले पाणी करंदी फुले चितवर चितपेट्या शोभती कस्तुर विजल्या बुगड्या मोठी मुद्रिका सुधाळ रत्न माळ पैंजण वाक्याचे गजवरा अनवट विश्वे मोर लक्ष्मीबाई हो. आदिमाये विष्णू वंदे पावे गरुडावरोनिया लवलाई भक्ता पावन व्हावे लक्ष्मीबाई हो. गहू कंकण जडिताची बिजवट मोतियाचे गोट पाटल्या भरिताच्या चौक मोतियाचा लक्ष्मीबाई हो. आदिमाये विष्णू वंदे पावे गरुडावरोनिया लवलाई भक्ता पावन व्हावे लक्ष्मीबाई हो. तेलाची सेवा कमानी प्रलेखन फणी 16 समया लावणी सप्त पंचभुवनी हळदी कुंकवाचे मंडन गवगवली त्रिभुवनी लक्ष्मीबाई हो. आदिमाये विष्णू वंदे पावे गरुडावरोनिया लवलाई भक्ता पावन व्हावे लक्ष्मीबाई हो. शुद्ध अष्टमी नवमीशी भाद्रपद माशी रत्न कनिकाची हे ताटी लावून पंच आरती कापूर कस्तुरी उजळती जय जयकार करती लक्ष्मीबाई हो. आदिमाये विष्णू वंदे पावे गरुडावरोनिया लवलाई भक्ता पावन व्हावे लक्ष्मीबाई हो. षडीत षडपूर्ण शिकरण नाना परिभोजन ग्रंथ दुधाचे पूर्वता तृप्त होई माता उदक भरोनिया द्वारी वेळे नाना परी लक्ष्मीबाई हो. आदिमाये वंदे विष्णू पावे गरुडावरोनिया लवलाई भक्ता पावन व्हावे लक्ष्मीबाई हो. कलिंग टांगण वंदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे ओवाळीन म्हणे राम. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव
विद्याधनं तमेव त्वमेव सर्वं मम देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना जानकी नायकं रामचंद्रं. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
ओम यज्ञेन यज्ञमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासान तेन नाकमेवान् प्रत्यन्तर पूर्वे साध्याः सन्ति देवाः. ओम राजाधिराजाय प्रसयसायिने नमो वैष्णवाय कुर्महे. समे कामान काम कामाय मह्यं कामेश्वरो वैष्णवो ददातु. कुबेराय वैष्णवाय
राजाय नमः.
ओम स्वस्ति साम्राज्य.
पोरांना फार त्रास होत असेल. सारखं फुलं ठेवावं.
लावतंय सारखं.
एकदा सवय झाल्यावर काही नाही.
काय नाही. नाही, कोण घेत नाही, घेत नाही, घेत नाही, तुला कोण घेत नाही, घेत नाही.
अगदी जरा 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 अगदी कमी.
खावा.
चला येऊ का? टाटा. आता काय बघू टाटा.
Bye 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 bye. आजीला बाय कर, आजीला बाय बाय बाय.
गप्प बसलात काय? गप्प बस म्हणतो.
टाटा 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 कर, टाटा टाटा कर, त्या आजीला टाटा कर.
टाटा.
आहे, आजीला आहे, आजीला आहे, आजीला.
आजी जास्त आवडते म्हणजे ओळखीची वाटते
नाही, जाते तरी घेऊन सारखं फिरते इकडं, इकडं.
असं आहे म्हणून गप्प बस म्हणता.
घरी नाही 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 नाही, बाय बाय बाय, फक्त आजीला बाय करते, त्या आजीला बाय कर. या म्हणा, या अजून, या म्हणा, या या म्हणा, या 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 म्हणा, या म्हणा, आजीला या म्हणा. असं हो. या.
हम्म.
बघलं.
डब्याचं झाकण कुठं आहे पांढरं? त्याच्याने हे करा.
मान्या तिथे का हरी ओंकाराला दोरे घेऊन यायला मग जाऊन मी किती धरे. हो, हो. आहे, आहे. हो, हो, हो. त्यांच्या घरात आणले ना बोलवून, मग परत हे होतं. धरते तिथं बघ की. हो, मागं धरते, मागं धरते, मागं धरते, मागं धरते.
टेकून उभा राहा, टेकून उभा राहा.
उभा, सोड, उभा, सोड, सोड.
जा उभा राहा सोड हात.
सोड. ते अशाला हरी दूध हळदी कुंकू दे. सोड की. सोडायला तयार नाही. जाऊ दे, माने तयार झाले तर मी इकडं आणते सगळं. येते म्हणलं मी त्यांना घेऊन असं म्हणलं. विद्याला तिथे जाऊन सोड की म्हणे.
गॅस.